करूयात चालू.
Yes yes absolutely.
नमस्कार, मी सुनंदन लेले. माझ्यासोबत माझा एक खास मित्र आहे ज्याचं नाव आहे IndraneelKanagalekar. शिकलेला थोडा जास्त आहे, तुम्ही म्हणाल तरी माझा मित्र कसा काय, पण काय काय भेटी होतात, क्रिकेटचं प्रेम असतं, तो एक कॉमन ग्राउंड होतो फार मोठा. त्यामुळे मी स्वागत करतो इंद्रनील तुझं. कसा आहेस मित्रा?
मजेत मजेत. नमस्कार.
ओरिजिनली तू पुण्याचा आहेस. मी लोकांना ऐकणाऱ्यांना हे सांगणार नाही की मुलाखत कशासाठी आहे, इंद्रनीलचा प्रवास काय आहे, तो ऐकतानाच आपल्याला कळेल अशी ती खरं तर मजा आहे. त्यामुळे आपण सुरुवातीपासूनच विचारूया, इंद्रनील ओरिजिनली तू कुठला आहेस,
मी पुण्याचा, पुण्यात वाढलो, नवी पेठेत, आणि पुण्यातच सगळं शिक्षण झालं पहिलं बारावी पर्यंतच.
कुठे शिकलायस?
मी पहिली ते चौथी बाल शिक्षण मंदिर, मग दहावी पर्यंत विमलाबाई गरवारे, आणि मग अकरावी बारावी फर्ग्युसन कॉलेजमध्ये होतो.
हा हा, अरे क्या बात आहे, क्या बात आहे. बऱ्याचशा आपल्या काय म्हणतात त्याला गोष्टी जुळतायत, कारण थोडा मी सिनियर आहे तुला, पण मी सुद्धा बीएमसीसी मध्ये शिकलोय, नंतर सिम्बायोसिस मध्ये शिकलोय, त्यामुळे तो परिसर मला माहिती आहे. आणि एक उच्च तिथे एक शैक्षणिक संस्था होती, तिथेही तू जायचास का रे वैशाली नावाच्या? <laughs>
वैशालीत जायचो, खूप नाही, अकरावी बारावीत असताना एवढे पैसे नसायचे, थोडेफार जायचो. I am D आरच्या कॅन्टीनला थोडं जास्त जाणं व्हायचं तेव्हा.
बेस्ट बेस्ट बनवडा, I am D आरचा बनवडा तुम्ही खाल्लेला आहेस, हे बेस्ट आहे.
हा, येस.
आणि नंतर मग बारावी नंतर काय शिक्षण केलंस तू?
बारावी नंतर एक वर्ष कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला होतो आणि मग I I टीत ऍडमिशन मिळाली. मग I I T बॉम्बेला होतो चार वर्ष. मेटलर्जी आणि मटेरियल सायन्स मधनं बॅचलर्स केलं आणि मग अमेरिकेत युनिव्हर्सिटी ऑफ विस्कॉन्सिन मध्ये मास्टर्स केलं, परत मटेरियल सायन्स मध्येच, आणि मग चार वर्ष काम करून परत एमबीए केलं शिकागोमध्ये.
अरे देवा, अरे देवा, अरे आमचं शिक्षण पूर्ण करताना आम्हाला नाकी नऊ आले. तुम्ही लोक किती शिकता रे खरोखर, मला खरोखर कमाल वाटते. पण हे पाऊले चालती युएस ची वाटा हे जे I I T नंतर होतं ते नॅचरली झालं तुझं का कोणी गाईड केलं, काय विचार होता मनात?
नाही, थोडं नॅचरली झालं. म्हणजे खरं सांगायचं ना तर I I T मधनं तीन ऑप्शन्स होते का आपल्याला तेव्हा I I T मध्ये असताना किंवा तेव्हा इन जनरल असं काय खूप हे नसायचं की आपल्याला काय आवडतं, काय करावं. तीन ऑप्शन्स होते. एक म्हणजे नोकरी करायची, दुसरं म्हणजे एमबीए करायचं, किंवा तिसरं म्हणजे अमेरिकेत जायचं अप्लाय करून स्कॉलरशिप मिळवून. तर टू बी ऑनेस्ट अमेरिकेत जाण्याचा ऑप्शन सगळ्यात सोपा होता आणि मी तसं आळशी असल्यामुळे मग तो <laughs> तो जमला.
<laughs> इंद्रनील, पण खरंच सांग की कुणी जर का कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मधनं पुण्याच्या सारख्या संस्थेच्या इंजिनियर झाला तर ते सुद्धा चांगलं मानलं जातं. तू तर I I T पवईचा विद्यार्थी आहेस, पण नंतर हे अमेरिकेत शिक्षण घेणं, हे डबल शिक्षण घेणं, कारण नंतर तू एमबीए केलंस असंही मी ऐकलंय, ते ते कुठनं केलंस आणि त्याच्या मागे विचार काय होता?
ते I I would say पहिले एमबीए जे केलं ना ते खरंच मी शिकायचं म्हणून केलं. म्हणजे कसं आलं, चार वर्ष मी आर एन डी मध्ये काम केलं इंजिनिअरिंग मध्ये, आणि तेव्हा साधारण कळलं की हे माझं क्षेत्र नाहीये आणि मला थोडं बिझनेस साईडला, कमर्शियल साईडला जायला आवडेल म्हणून. आणि मग त्याच्यासाठी मग ते लाईन चेंज करण्यासाठी एमबीए करणं, मग त्यांनी जरा ऑपॉर्च्युनिटीज मिळतात नंतर, म्हणून मग एमबीए ला अप्लाय केलं आणि एमबीए करायला स्कूलला गेलो परत.
कारण थोडस वेगळं ठरतं रे इंजिनिअरिंगची अभ्यासाची पद्धत, मॅनेजमेंटची अभ्यासाची पद्धत ही पूर्णपणे वेगळी, पण त्या कॉम्बिनेशनचा करिअर सुरुवात करत असताना काही फायदा झाला का?
होतो, म्हणजे एस्पेशली करिअर सुरुवात करत असताना जेव्हा एमबीए स्कूलमधनं ग्रॅज्युएट होताना इंटरव्ह्यूजला अप्लाय करतो, म्हणजे कंपनीजना अप्लाय करतो इंटरव्ह्यूसाठी, तेव्हा रेझ्युमेवर चांगले स्कूल्स असल्या तर त्याचा इंटरव्ह्यू ची ऑपॉर्च्युनिटी मिळण्यासाठी फायदा होतो. मग एकदा मिळाल्यानंतर मग तुम्ही इंटरव्ह्यू कसा देता किंवा नंतर त्याच्यानंतरही काम कसं करता कंपनी जॉईन झाल्यानंतर, that matters more. पण it does help to open a few doors. म्हणजे पहिले first contact, connecting connection, alumni network ह्याचा सगळ्याचा फायदा होतो.
खरंय खरंय, कारण आम्ही सुद्धा सिम्बायोसिस इन्स्टिट्यूटचा विद्यार्थी आहे, अल्युमनाय नेटवर्क आणि त्याची मजा ही पूर्णपणे वेगळी आहे. मी थोडासा परत मागे जातोय अशा करता की तू मगाशी म्हणलास की तुम्ही कणंगलेकर फॅमिली रामबाग म्हणजे एस पी कॉलेजच्या मागचेच ना रे ते?
एक येस, एस पी कॉलेजच्या मागे नवी पेठेत रामबाग कॉलनीमध्ये.
बापरे बापरे, म्हणजे निरंजन कणंगलेकर तुझा कोण?
येस, माझा काका, सख्खा काका.
अरे बापरे, कारण तुझी जी सख्खी काकू ती माझ्या सख्ख्या बहिणीची एकदम जानी दोस्त. स्वाती ही घरातली, म्हणजे आमच्या ऍब्सोल्युटली घरातली, म्हणजे काय म्हणतात त्याला, जग किती छोटं आहे असा तो फील येतो.
येस येस
सुरुवातीला जे तू जॉब केलास तो म्हणजे कुठे केलास? कारण अमेरिकेत तू शिकलास एका दोन जागी शिकलास आणि नंतर जॉब पहिला कुठल्या गावी केलास?
तो पहिला जॉब लॉस एंजलिसच्या जवळ थाउजंड ओक्स म्हणून आहे, तिथे ॲजिलंट टेक्नॉलॉजीज म्हणजे ह्युलेट पॅकर्डचा स्पिन ऑफ होता, त्या कंपनीत केला. आणि तेव्हा ऍक्च्युली तिथे माझा काका म्हणजे निरंजन, तुमचा मित्र, आणि स्वाती काकू त्यांच्या जवळच, म्हणजे तो त्याच कंपनीत काम करायचा, तिथेच जॉब केला. आणि त्याच्यामुळे अगदी तिथेच राहायचो मी त्यांच्याजवळ चार वर्ष पहिले.
आणि नंतर मग प्रोग्रेशन कसं झालं की तू लॉस एंजलिस मध्येच थांबला नाहीस, तू एमबीए केलंस आणि त्याच्यानंतर जॉब स्विच कसा केलास आणि का केलास?
मी लॉस एंजलिस मधनं बिझनेस स्कूल्सला अप्लाय केलं आणि ज्या त्यातल्या त्या चांगल्या स्कूलमध्ये ऍडमिशन मिळाली तिथे गेलो. ती युनिव्हर्सिटी ऑफ शिकागो म्हणजे तशी चांगली नावाजलेली एमबीए ची संस्था आहे.
येस.
तिथे एमबीए केलं आणि तिथनं बाहेर जेव्हा ग्रॅज्युएट होत होतो तेव्हा परत लॉस एंजलिसलाच यावा असा उद्देश होता, म्हणजे काय हवामान चांगलं आहे तिथलं तसं.
हो, हो.
आणि मग त्या त्या दृष्टीने प्रयत्न केले. तेव्हा मॅनेजमेंट कन्सल्टिंग मध्ये म्हणून एक झीएस असोसिएट्स नावाची कंपनी आहे, तिथे जॉब मिळाला आणि मग लॉस एंजलिसमध्ये काम करायला लागलो. पण काय मॅनेजमेंट कन्सल्टिंग तितकंसं मला पहिले दोन वर्षानंतर तितकंसं आवडलं नाही आणि मग जॉब सोडायचा विचार होता. आणि तेव्हा जेव्हा सोड सोडत होतो तेव्हा साधारण दोन हजार नऊ साली वगैरे, तेव्हा इकॉनॉमी खूपशी चांगली नव्हती. मग त्याच्यामुळे ती जी ऑपॉर्च्युनिटी मिळाली ती लॉस एंजलिसमध्ये इतकी सहजा सहजासहजी मिळाली नाही, ती फ्लॉरिडामध्ये मिळाली.
हा.
मग त्या निमित्ताने फ्लॉरिडामध्ये मूव्ह झालो आणि मग तेव्हापासून फ्लॉरिडामध्ये.
कारण मी डोळ्यासमोर एक सेकंद आणतोय की लॉस एंजलिसला तू होतास आणि त्याच्यानंतर शिकागोला होतास, ही काही जवळजवळ अंतर नाहीयेत आणि तिथनं डायरेक्ट तू फ्लोरिडा म्हणजे एकदम वेगळ्या किनाऱ्यावरती गेलास.
हो.
तर अमेरिकेत हे शिफ्ट होणं वगैरे कितपत सोपं आहे रे? का हे अखेर सगळं डोक्यात असतं? आपण जो विचार करतो म्हणजे पुणेरी माणूस जास्त बाहेर पडत नाही वगैरे वगैरे ज्या गोष्टी बोलल्या जातात त्याला कम्प्लिटली छेद देणारे तुझा सगळा प्रवास आहे म्हणून म्हणलं.
नाही, शिफ्ट होणं म्हणजे तसं लॉजिस्टिकली सोपं असतं पण खूप सोपंही नसतं. म्हणजे आता तेव्हा कसं आहे, जेव्हा लॉस एंजलिसवरनं फ्लॉरिडाला मूव्ह झालो तेव्हा मुलं नव्हती, त्याच्यामुळे त्या मानाने ते सोपं गेलं. पण तरी पण माझी बायको तेव्हा बॅक्स्टरमध्ये जॉब करत होती, तर तिला सोडावा लागला, दुसरा जॉब इथे घ्यावा लागला. So that was definitely not easy from that standpoint. पण म्हणजे लॉजिस्टिकली खूप अवघड नाही जात, पण managing your ambitions along with family life आणि हे ते सगळं, त्याचा सगळ्याचा मात्र विचार करावा लागतो.
बायको कुठली आहे तुझी, तिचं नाव?
बायको बायकोचं नाव मधुरा, मधुरा गोडबोले. ती मूळची सोलापूरची, पण तिचं शिक्षण तिने इंजिनिअरिंग पुण्यातच केलं, त्याच्यामुळे पुण्यात बरेच वर्ष होती ती. आणि या
आता फ्लोरिडा मधल्या जॉब बद्दल सांगशील, कुठल्या कंपनीला तू जॉईन झालास?
मी पहिले ऍक्च्युली फ्लॉरिडात जॉईन झालो ते बेकमन कोल्टर, म्हणजे डॅनाहर नावाची एक कंपनी आहे, त्यांच्याबरोबर मर्जर्स अँड ऍक्विजिशन्स मध्ये चार वर्ष काम केलं. आणि मग तिथून जॉईन झालो ते बायोमेट नावाच्या कंपनीला, जिथे मी अजून काम करतो. ती बायोमेट कंपनी
बायोमेट, बायोमेट म्हणजे काय? काय त्यांचा व्यवसाय काय?
बायोमेट आणि त्याच्यानंतर ती आता झिमर बायोमेट झाली. आम्ही मोस्टली सगळे ऑर्थोपेडिक आणि DentalInplant प्रॉडक्ट म्हणजे मेटल टायटेनियम इम्प्लांट्स बनवतो, म्हणजे knee implants, hips implants, spine implants, dental implants असे सगळ्या प्रकारच्या इम्प्लांट्स बनवतो. मोस्टली मेटल पार्ट्स असतात, पण आता जसजशी टेक्नॉलॉजी सुधारते त्या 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 ह्यांनी आता रोबोटिक्स आणि डिजिटल टेक्नॉलॉजीमध्ये वगैरे पण आमचे प्रॉडक्ट्स आहेत. पण या मोस्टली इम्प्लांट्स रिलेटेड बिझनेस आहेत झिमर बायोमेटचे.
बर बर. आता हे झिमर आणि बायोमॅट हे रायवल्स होते इन अ वे आणि नंतर ते मर्ज झालेत का कसं?
हो, तसंच होतं ऍक्च्युली. वॉर्सॉ इंडियाना, म्हणजे इंडियानामध्ये वॉर्सॉ नावाचं एक खूप छोटं गाव आहे, त्याची काय संख्या, लोकसंख्या एक दो एक दोन लाखाच्या वरती नसेल, पण त्या गावात समहाऊ अख्ख्या जगाची ऑर्थोपेडिक इम्प्लांट इंडस्ट्री तिथेच वसलेली असं म्हणता येईल.
हम्म.
म्हणजे like a world capital of the orthopedic industry.
ओ my God.
Zimmer Biomet आणि इव्हन जॉन्सन अँड जॉन्सनचं म्हणजे आता त्यांची पण एक कंपनी आहे, ते तिन्ही तिथेच होत्या त्या कंपनीज. आणि त्याच्यामुळे दो लाईक झिमर आणि Biomet were the two biggest ones hips आणि नी मधले म्हणजे. आणि त्या दोन कंपनी साधारण दोन हजार पंधरा साली मर्ज झाल्या. मर्ज झाल्या म्हणजे झिमरनी विकत घेतली बायोमेटला, आणि पण त्यांचं नाव मग झिमर बायोमेट असं चेंज झालं. आणि त्यांचे वेगवेगळे सगळे बिझनेसेस होते ते मग मर्ज करण्यात आले, नीजचा, हिप्सचा, डेंटलचा असं सगळं.
आणि तू सुरुवात त्या कंपनीत काय म्हणून केलीस?
मी पहिले जॉईन झालो तेव्हा त्या डेंटल बिझनेसमध्ये स्ट्रॅटेजी आणि मर्जर्स अँड ऍक्विजिशन्स मध्ये जॉईन केलं. त्या डेंटल बिझनेस म्हणजे प्रेसिडेंट जो होता त्यांच्या स्ट्रॅटेजी आणि एम एन ए ला हेल्प करण्यासाठी. आणि मग जेव्हा कंपनी इंटिग्रेट झाली तेव्हा मग त्याच्यातनं अजून मोठी रिस्पॉन्सिबिलिटी मिळाली. चार बिझनेसेससाठी वेगवेगळ्या तेच काम केलं. हा
नंतर प्रवास कसा झाला? कारण कित्येक वेळेला असं होतं की असं म्हणलं जातं की परदेशातनं आलेल्या माणसाला तेवढ्या पटापट संधी दिल्या जात नाहीत, पण जे तुझा प्रवास मला दिसतोय त्याच्यामध्ये काम चांगलं करणाऱ्या माणसाला मेरिटवरती तुम्हाला पुढे जायची संधी, नवीन रिस्पॉन्सिबिलिटी, नवीन अव्हेन्यूज तुमच्यासाठी उघडे करून दिले जातात. ही गोष्ट तुझ्या कंपनीने तुझ्या बाबतीत केली?
हो, म्हणजे आमच्याकडे बऱ्यापैकी मला वाटतं की बऱ्यापैकी मेरिटॉक्रेटिक कल्चर आहे. आणि I would say to a large extent U S कॉर्पोरेटमध्ये आहे सध्या तसं. म्हणजे कसं होतं की नाकारता नाही येणार, तुमचा आता ऍक्सेंट वेगळा असतो, तुम्ही दिसता वेगळे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं कदाचित वेगळ्या प्रकारे प्रूव्ह करावं लागतं.
People are not able to relate to you as quickly as they might somebody who is grown up there. पण तुम्ही साधारण आता बघाल तर बऱ्यापैकी बऱ्याच इंडस्ट्रीमध्ये फॉरेन नॅशनल्स किंवा इव्हन इंडियन लोक खूप तसे वरती गेले.
हम्म.
आता मेडिकल डिव्हाइस मध्ये म्हणायचं झालं, दहा पंधरा वर्षांपूर्वी तितके सारे इंडियन लोक नव्हते, पण आता गेल्या पाच सात वर्षात, म्हणजे आता मेडट्रॉनिक जी सगळ्यात मोठी कंपनी आहे मेडिकल डिव्हायसेसची, त्याचा सीईओ होता तो ओमार इशराक, तो he was a Bangladeshi.
हम्म.
त्याच्यानंतर आता स्ट्रायकर नावाची आमची सगळ्यात मोठी कॉम्पिटिटर आहे, त्याचा सीईओ आहे तो Kevin Lobo, he is second generation but originally Goan Indian.
अच्छा,
त्यानंतर so there are more and more uh, people of South Asian origin that are going up uh, in our industry. Uh, and I would say that largely it has been a meritocratic culture. म्हणजे आहे बऱ्यापैकी मेरिटॉक्रेसी.
किती सुंदर. पण नंतर तुझ्या कामाची पद्धत बदलत कशी गेली, रिस्पॉन्सिबिलिटीज कशा वाढत गेल्या, हे जरा सांगशील का?
हो, म्हणजे प्रथम मी डेंटल ला स्ट्रॅटेजी आणि मर्जर्स अँड ऍक्विजिशनचं काम करायचो. मग त्याच्यानंतर मग मला प्रमोशन मिळालं. त्याच्यानंतर साधारण चार बिझनेसेसची जबाबदारी आली त्याच्यासाठीच, dental, spine.
कुठलं साल होतं अंदाजे, which year?
This was around two thousand fifteen, दोन दोन हजार पंधरा साली मिळालं.
हा. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग जेव्हा कंपनीज एकत्र झाल्या तेव्हा आम्हाला आमच्या कंपनीला रोबोटिक्स मध्ये जायची खूप गरज होती, कारण कॉम्पिटिशन थोडी पुढे चालली होती. तेव्हा I would say that was my flagship project. एक फ्रान्स मधली कंपनी आयडेंटिफाय करून पब्लिकली ट्रेडेड कंपनी ती विकत घेतली आणि that really helped my career, कारण ती कंपनी आत्ता पण आमच्या कंपनीसाठी बऱ्यापैकी फायद्याची ठरली आहे, ती ती कंपनी विकत घेण्याची गोष्ट.
हम्म.
पण त्यावेळेस साधारण मला असं वाटलं की मी तेव्हा तुम्ही जेव्हा कॉर्पोरेट अमेरिकेमध्ये एम एन ए किंवा स्ट्रॅटेजी रोल करता ना, तेव्हा मोस्टली ऍडवायझरी रोल असतो.
हम्म.
ओके, आणि तेव्हा मला वाटलं की ऍडवायझरी रोलपेक्षा स्वतः बिझनेस मॅनेज करण्याचा रोल जास्त चांगला पडेल. ऍक्च्युली माझे म्हणजे मला आयुष्यात तसे बऱ्यापैकी मेंटर्स पण मिळालेत.
Very good.
त्याच्यामध्ये एक म्हणजे मला पुण्यात पर्सिस्टंट टेक जे सीईओ आनंद देशपांडे, त्यांच्याशी माझं एक दोनदा बोलणं झालं होतं. त्यांनी पण मला तोच सल्ला दिला होता की जर का तुला बिझनेस मॅनेज करायला मिळाला तर कॉर्पोरेटमध्ये ते जास्त चांगलं पडतं. सो त्या दृष्टीने मी प्रयत्न केला आणि त्या दृष्टीने मला एक दोन ऑपॉर्च्युनिटीज मिळाल्या. पहिल्यांदा एशिया पॅसिफिकचे सेल्स मॅनेज केले आमच्या कंपनीचे. ते ट्रान्झिशन कॉर्पोरेट अमेरिकेमध्ये थोडं कठीण असतं, स्ट्रॅटेजीमधनं ऍक्च्युली बिझनेस मॅनेज करायला जाणं. सो I was fortunate, तेव्हाचा माझा boss, he took a bet on me आणि I proved myself. मग ते जमल्यानंतर मग अजून रिस्पॉन्सिबिलिटी मिळाली, आर एन डी आणि मार्केटिंग मॅनेज करायला मिळालं. मग त्याच्यानंतर अजून, so it just kept on as म्हणजे मी चांगला परफॉर्म करत गेलो, मग रिस्पॉन्सिबिलिटीज वाढत गेल्या आणि फॉर्च्युनेटली लास्ट दोन तीन वर्षांत आमचा बिझनेस परफॉर्मन्स पण सुधारला, माझं परफॉर्मन्स पण चांगला झाला. So it all culminated into getting more and more responsibilities.
Indraneel, मला सांग, हे तू जे आम्हाला समजून सांगतोयस, आता याची व्याप्ती किती आहे हे सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल की झिमर बायोमॅटचे किती देशामध्ये प्रेझेन्स आहे वर्ल्ड ओव्हर?
म्हणजे आता आमचा माझा जो बिझनेस आहे, डेंटल बिझनेस जो मी मॅनेज करतो, तसा साधारण एक पंच्याहत्तर ते ऐंशी देशांमध्ये आम्ही आमचे प्रॉडक्ट्स विकतो.
ओ my God, बापरे बापरे.
या
आणि अंदाजे या सगळ्या बिझनेसचा टर्नओव्हर किती असेल?
एकूण झिमर बायोमेट तर खूपच मोठी कंपनी आहे. त्यांचा सात बिलियन डॉलर टर्नओव्हर आहे.
ओ बापरे
म्हणजे साधारण किती सत्तर म्हणजे साधारण पस्तीस हजार कोटीच्या आसपास, पस्तीस चाळीस हजार कोटीच्या आसपासचा टर्नओव्हर आहे.
बापरे,
आणि माझा बिझनेस जो आहे तो साधारण पाचशे मिलियन म्हणजे साडेतीन हजार चार हजार कोटीच्या आसपास रुपयांमध्ये टर्नओव्हर.
अमेझिंग अमेझिंग. आणि आता महत्वाची गोष्ट म्हणजे तुझी नवीन रिस्पॉन्सिबिलिटी काय?
मला नवीन रिस्पॉन्सिबिलिटी मिळाली ती म्हणजे प्रेसिडेंट आमच्या बिझनेसचा. सो साधारण अख्खा आमचा जो डेंटल बिझनेस आहे पाचशे मिलियन डॉलर साधारण मी म्हटलं असं पस्तीसशे चार हजार कोटीचा, त्याची सर्व रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर आहे. म्हणजे जे काही तो त्या बिझनेसचा साधारण सगळा प्रमुख म्हणता येईल. आणि आता ते झिमर बायोमेट हे दोन बिझनेस करून वेगळी कंपनी काढते, त्याच्यामुळे मग ती त्याच्या अधिक रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्या, त्या दृष्टीने.
फॅन्टॅस्टिक फॅन्टॅस्टिक, क्या बात आहे. आणि मला हे ऐकणाऱ्यांसाठी इतकं म्हणजे सांगावंसं वाटतं की इतक्या कमी वयामध्ये, म्हणजे तुझा प्रवास ह्या कंपनी बरोबर दोन हजार नऊ तू म्हणलास चालू झाला,
हो, नाही, दोन हजार बारा साली या कंपनीत जॉईन झालो.
बर,
म्हणजे गेले नऊ वर्ष इथे आहे. फ्लॉरिडात आलो दोन हजार नऊ साली, पण पहिले साडेतीन चार वर्ष एका वेगळ्या कंपनीत काम केलं.
बरोबर. पण या म्हणजे आता हार्डली आठ ते नऊ वर्षामध्ये ही तू सगळी प्रगती केलेली आहेस आणि आता एवढा मोठा बिझनेसचा प्रेसिडेंट तू झालायस आणि ही आमच्या सगळ्यांकरता, ऐकणाऱ्यांकरता, बघणाऱ्यांकरता ही खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. इंद्रनील, खूप मस्त वाटतंय हे सगळं ऐकून. आता मला थोडस बाजूला येऊन बिझनेस आणि याच्यामध्ये तुझ्या आवडी निवडी काय आहे, फ्लोरिडा काय आहे, जरा आम्हाला मजेदार पद्धतीने सांग ना.
फ्लॉरिडा आम्ही छान आहे, ज्युपिटर मध्ये राहतो आम्ही. ज्युपिटर नावाचं साधारण पाम बीच पासून वीस मिनिटाच्या उत्तरेला
हो हो, फॅन्टॅस्टिक.
बीचच्या जवळ आहे. आणि राहायला आणि म्हणजे फॅमिलीसाठी एकदमच छान गाव आहे. ज्युपिटरचं महत्व म्हणजे तसं म्हटलं तर बरेच फेमस गोल्फ प्लेयर्स इथे राहतात. म्हणजे टायगर वुड्स आणि म्हणजे त्याचं नाव ऐकलं असेल तुम्ही कदाचित.
हो हो,
सो या आणि काही काही म्हणजे आता मायकेल जॉर्डन आणि हे ते सगळे लोक साधारण ज्युपिटरला राहतात, त्याच्यामुळे तसे त्या त्याच्यामुळे ज्युपिटर थोडं फेमस आहे.
Fantastic, fantastic. आणि तुझ्या बाकीच्या काम, बिझनेस, अभ्यास हे सगळं सोडून तुझ्या बाकी आवडी निवडी काय?
बाकी दोन, एक म्हणजे क्रिकेट, मला क्रिकेट आणि इन जनरल स्पोर्ट्स, पण क्रिकेट स्पेशली आणि फॉलोइंग इंडियन क्रिकेट टीम.
<laughs>
आणि दुसरं म्हणजे इतिहासाबद्दल वाचायला आणि फॉलो करायला खूप आवडतं. ओके,
पण आता या सगळ्या गोष्टी एवढ्या कामाच्या व्यस्त शेड्यूल मधनं तुला त्या ज्या तुझ्या आवडी निवडी आहेत त्या जपायला वेळ मिळतो का काढायला लागतो?
काढायला लागतो. पण एक मी आणि माझा I I T मधला एक मित्र आहे, आम्ही दोघांनी अगदी गेले वीस वर्ष ठरवून अगदी प्रत्येक वर्ल्ड कपला प्रत्यक्ष जाऊन मॅचेस बघितल्यात. म्हणजे साऊथ आफ्रिकेपासून ते मागच्या वेळेस इंग्लंडला पण आम्ही गेलो होतो
क्या बात आहे, क्या बात,
दोन हजार एकोणीस साली. आणि थोडं इथे कसं होतं की फ्लॉरिडा तसं वेस्ट इंडिज पासून जवळ आहे, त्याच्यामुळे वेस्ट इंडिज मध्ये इंडियन टीम जेव्हा ट्रॅव्हल करते तेव्हा अगदी विकेंडला पण एक तीन दिवसाची म्हणून ट्रिप करून टेस्ट मॅच वगैरे बघता येते.
खूप
ती पण मागच्या वेळेस बघितली होती जेव्हा आपली टीम अँटिगाला टेस्ट मॅच खेळली तेव्हा.
क्या बात आहे. त्यावेळेला अनफॉर्च्युनेटली आपली ओळख नव्हती, नाहीतर आपली भेट तिथंच झाली असती इंद्रनील. आणि त्याच्यानंतर ती वेस्ट इंडिजची टूर संपवून फोर्ट लॉडरडेलला पण मी आलेलो होतो, जेव्हा इंडियन टीम पहिल्यांदा अमेरिकेत T twenty matches West Indies विरुद्धच खेळली होती.
हो हो बरोबर आहे. ती पण बघायला गेलो होतो मी, कारण ती तर अगदी एक तासावरच आहे इथून मी जिथे राहतो तिथपासून.
एकदम जवळ आहे, एकदम जवळ आहे. त्यामुळे ही आपली चुकामुक झालेली आहे. परंतु गॉड विलिंग कशी गंमत आहे बघ, तू पुण्यामध्ये राहत होतास, तुझी फॅमिली मला माहिती आहे, निरंजन स्वाती मी अगोदर सांगितलं त्याप्रमाणे उत्तम मित्र आहेत, तरी आपली भेट नाही झाली. वेस्ट इंडिज मध्ये तू आला होता सगळ्या वर्ल्ड कपला. फॉर your kind information मी सुद्धा होतो त्या वर्ल्ड कपला.
<laughs>
पहिले तर वेस्ट इंडिज मध्ये तू आलास, फोर्ट लॉडरडेलला आला होता, तरी आपली भेट झाली नाही, चुकामुक झालेली आहे. पण देवाची इच्छा असेल, क्रिकेट देवाची खास करून, तर आपण लवकरच भेटू, लवकरच लवकरच भेटू.
नक्की नाही, नेक्स्ट टाइम नाही पुण्याला भेटूच ना आणि आपण.
त्यामुळे मस्त वाटलं. मी ही छोटीशी मुलाखत मुद्दाम याच्याकरता घेतली की जगभर आपण आता बघतोय की लोक निराशेच्या गर्तेत आहेत, अरे हे होत नाही, अरे ते होत नाहीये. सगळ्या गोष्टी वाईट नाहीयेत, सगळ्या गोष्टी खराब नाहीयेत. आशेचे किरण हे जिकडं तिकडं पसरलेले आहेत, चांगल्या गोष्टी जगभर घडतायत, खास करून मराठी माणसांच्या बाबतीत तर नक्कीच घडतायत. त्यामुळे या सगळ्याचा आनंद, या सगळ्या गोष्टी निरीक्षणाने टिपणं हे सुद्धा महत्वाचं आहे की जेणेकरून आपल्या मनातली जी निराशा आहे, जी मरगळ आहे ते दूर होईल. म्हणूनच हा या मित्राशी गप्पा मारायला आज मी फिल्डिंग लावलेली होती आणि इतकं मस्त वाटलं इंद्रनील. आणि मगाशी म्हणलं त्याप्रमाणे आता हे ई मीटिंग वगैरे सोडूयात आणि लवकरच प्रत्यक्ष भेटूयात.
न- नक्की, definitely.
Pleasure pleasure talking to you.
धन्यवाद. Okay, thank you, thank you.
Thank you so much.
Okay, bye.